पावसाळा असो, उन्हाळा असो किंवा मग हिवाळा, हिरवी कोथिंबीर प्रत्येक पदार्थाची चव आणि रंग खुलवते. हिरव्या मसाल्यांमध्ये कोथिंबीरीला विशेष स्थान आहे. कोशिंबीर, भाजी, डाळ किंवा रायता कुठल्याही पदार्थावर हिरवी कोथिंबीर सजवली की त्याची चव अनेक पटींनी वाढते. पण एक समस्या कायमच भेडसावते, ती म्हणजे कोथिंबीर खरेदी केल्यानंतर काही दिवसांतच ती सुकते किंवा मग सडते. फ्रीजमध्ये ठेवले तरी ती 2 ते 3 दिवसांपेक्षा जास्त काळ ताजी राहत नाही. अशा वेळी काही सोप्या टिप्स वापरल्या तर कोथिंबीर महिनाभर ताजी राहू शकते. कशी ते पाहूया. त्यासाठी टिप नंबर 1, टिश्यू आणि हवाबंद डब्याचा वापर. सर्वप्रथम कोथिंबीर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घ्या. नीट धुतल्यानंतर तिचे पाणी पूर्णपणे कोरडे करा. कोथिंबीर टिश्यू पेपरमध्ये हलक्या हाताने गुंडाळा. आता ती एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. नंबर 2, पाने वेगळी करून साठवण्याची पद्धत. कोथिंबीरीची पाने देठापासून वेगळी करून घ्या. ही पाने स्वच्छ पेपरमध्ये पूर्णपणे गुंडाळा. गुंडाळलेला पेपर हवाबंद डब्यात ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या. लक्षात ठेवा, पेपरला जास्त काळ ओलावा आला तर पाने सडू शकतात. ही सोपी पद्धत वापरून बघा आणि कोथिंबीर महिनाभर ताजी राहण्याचा अनुभव घ्या. ह्या टिप्स जर आवडल्या असतील तर हा उपाय इतरांनाही नक्की शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, ॲप आणि यूट्यूब पेजला फॉलो देखील करा. धन्यवाद.